मी कवी हरिश्चंद्र पाटील माझी एक कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे डाव सुखाचा मांडू दे. काळ्या आईच्या वटीत हिरवं चांदन सांडू दे, बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे. काळ्या आईच्या वटीत हिरवं चांदन सांडू दे, बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे. दुष्काळाच्या कट्यारीने केले काळीज दुभंग, पोटातल्या गाथेतले झाले कोरडे अभंग. दुष्काळाच्या कट्यारीने केले काळीज दुभंग, पोटातल्या गाथेतले झाले कोरडे अभंग. कोरड्या अभंगात, कोरड्या अभंगात ओले आभाळ सांडू दे, बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे. शिवाराचा हिरवागार कुठे हरवला गाव, पाऊस वाटा तोडल्या कुणी घालून या घाव. शिवाराचा हिरवागार कुठे हरवला गाव, पाऊस वाटा तोडल्या कुणी घालून या घाव. पावसाची वही वाट, पावसाची वही वाट सात बाऱ्यात मांडू दे, बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे. उभी कर पांडुरंगा माझ्या रानात पंढरी, विटपाईची सोडून उभा रहा रे वावरी. उभी कर पांडुरंगा माझ्या रानात पंढरी, विटपाईची सोडून उभा रहा रे वावरी. जनाईच्या जात्यावर, जनाईच्या जात्यावर खूळ नशीब कांडू दे, बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे.
माझ्या आसवांचे व्हावे गोड अमृताचे झरे, माझ्या घामाच्या थेंबाचे सारे मोती व्हावे खरे. माझ्या आसवांचे व्हावे गोड अमृताचे झरे, माझ्या घामाच्या थेंबाचे सारे मोती व्हावे खरे. रास मोत्यांची भरून, रास मोत्यांची भरून माझ्या खळ्यात सांडू दे. बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे. काळ्या आईच्या वटीत हिरवं चांदन सांडू दे. बळीराजाला फिरून डाव सुखाचा मांडू दे, डाव सुखाचा मांडू दे, डाव सुखाचा मांडू दे.